गटबांधणी योजनेचा अंमल झाल्यानंतर मिळकतींना पूर्वी असलेल्या सर्वे नंबरचे गट नंबरमध्ये रूपांतर झाले. पूर्वी एकर व गुंठे यामध्ये असलेले क्षेत्र हेक्टर व आर यामध्ये रूपांतरित झाले. गटबांधणी योजनेमध्ये बऱ्याच गावामध्ये गटाच्या उतार्यामध्ये क्षेत्रामध्ये चुका झालेल्या आहेत. सर्वे नंबरचे क्षेत्र वेगळे होते, गट नंबरचे क्षेत्र कमी दर्शवण्यात आलेले आहे आणि पूर्वीच्या सर्वे नंबरचे क्षेत्र कोणालाही वाढवण्यात सुद्धा आलेले नाही. या व अशा प्रकारच्या अनेक चुका बऱ्याच सातबाराच्या उतार्यामध्ये आहेत. गटबांधणी योजनेविषयी तक्रार करावायची असल्यास किंवा गटबांधणी योजनेचा अंमल चॅलेंज करावायचा असल्यास त्याबाबतचे अधिकार हे दिवाणी न्यायालयाला नाहीत. त्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करता येत नाही. महसूल न्यायालयामध्ये दाद मागावी लागते. आपली पूर्वीची व सध्याची कागदपत्रे, सातबाराचे व सहाडाचे उतारे व त्यासोबत अर्ज जोडून आपण काय चूक झाली याबाबत सविस्तर आपले म्हणणे त्या ठिकाणी मांडू शकता. त्या ठिकाणी तक्रार करता येते व दुरुस्ती करून मागता येते. अशाच प्रकारचे व्हिडिओ ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.